नमस्कार, मी वैष्णवी. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहुयात जालना शहरातील काही विशेष घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
सविस्तर बातम्या. अंबड तालुक्यातील गोंदी बस स्टँडजवळ मोरिया कलेक्शन या दुकानामध्ये साड्या चोरी करणाऱ्या चार महिला आणि एका पुरुषासह पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी एका कारसह मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय.
मोरिया या कापड दुकानातून साड्या, पेटीकोट खरेदी करण्यासाठी गुरुवारी चार महिला आणि एक पुरुष आला होता. दुकानातील रोहित मिरकड हे साड्या दाखवत असताना महिलांनी साड्या लंपास करून दुकानाबाहेर असलेल्या कारमध्ये त्या जमा ठेवल्या. एम एच सतरा ए जे अठ्ठ्याऐंशी बहात्तर असं या कारचा नंबर होता. त्यानंतर खरेदी न करता महिला कारमधून गुरुंडे हातगाव या दिशेनं निघून गेल्या. ग्रामस्थांनी पाठलाग करून गाडी थांबवली. कारमध्ये चोरीचा मुद्देमाल आढळून आला. त्यानंतर ग्रामस्थांनी आरोपीला गोंदी पोलिसांच्या स्वाधीन केलं. आरोपी चालक आकाश विजय जाधव, राहणार धस पिंपळगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांसह चार महिलांना पोलिसांनी अटक केली आहे.
राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी आज जालना शहरामध्ये शहरात विविध कार्यक्रमांना हजेरी लावली. यावेळी त्यांनी शहरातील I C T कॉलेजमध्ये राज्यपाल बागडे यांनी राजस्थानमधील किस्से सांगितले आणि तिथल्या व्यापारी आणि कामगारांचं कौतुकही केलं.
राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी जालना शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गाठीभेटी घेतल्या. शहरातील I C T कॉलेजमध्ये हरिभाऊ बागडे यांचं स्वागतही करण्यात आलं. यावेळी बागडे यांनी मार्गदर्शन केलं असून राजस्थान ही शूरवीरांची भूमी आहेच, पण गोपालनाचीही भूमी आहे असं त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर महाराष्ट्रात असं कोणतं शहर नाही की ज्या ठिकाणी राजस्थानी माणूस दिसत नाही. बिकानेरची मिठाई प्रत्येक शहरात दिसते असं वेगवेगळे किस्से सांगत हरिभाऊ बागडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. यावेळी जालन्यातील प्रसिद्ध उद्योजक आणि कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल, सुनील रायठ्ठा, अरुण अग्रवाल, गोविंद गोयल यांच्यासह I C T कॉलेजचे यांच्यासह I C T कॉलेजचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
गजानन तौर हत्या प्रकरणातील पाचव्या आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वर्षभरानंतर खरपुडी परिसरामधून याला पोलिसांनी अटक केली आहे.
सुमारे वर्षभरापूर्वी अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शहरातील मंठा चौफुलीवर गजानन तौर हत्या प्रकरणात यापूर्वीच पोलिसांनी चौघांना अटक केली असून त्यापैकी काही जण जामिनावर बाहेर आले आहेत. आता पाच आरोपी उमेश पवार याला खरपुडी येथून जेरबंद करण्यात आलं असून त्याची सात दिवसाच्या पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंठा चौफुलीवर गजानन तौर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी नांदेड येथील टायगर यांच्यासह जालन्यातील लक्ष्मण गोरे आणि इतर दोघांना पोलिसांनी अटक केली होती. त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली असून त्यापैकी काहींना जामीन मंजूर झाला आहे. दरम्यान तौर हत्या प्रकरणात उमेश पवार याचा सहभाग असून त्याने हत्येपूर्वी गजानन तौर हे नेमके कुठे जातात याची रेकी केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. मात्र गुन्हा घडल्यापासून उमेश पवार फरार होता. तो काल गुरुवारी एक तारखेला खरपुडी येथे मिळून आला असल्याची माहिती तालुका जालना पोलिसांना मिळताच त्यांनी उमेश पवारच्या मुसक्या आवळल्या. त्याला न्यायालयात हजर केले असता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती तालुका पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे.
मध्ये आरोपीला किती दिवसाची कोठडी मिळाली? गजानतौर येथील उमेश रमेश पवार, राहणार खरपुडी खरपुडी रोडवर, त्याला दिनांक एक तारखेला अटक करण्यात आली होती रात्रीच्या वेळेस आणि त्याला सात तारखेपर्यंत पीसीआर मिळालेला आहे. सदरचा अटक करण्यासाठी पोलीस स्टेशन येथील सचिन आर्य, मानसिंग बावरे, वसंत धस, चंद्रकांत माळी आणि राम शेंडेवाले यांनी सदर आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय एस डी पी ओ साहेब श्री कुलकर्णी साहेब करत आहेत.
वेगवेगळ्या ठिकाणी कोट्यावधींचा गुटखा पकडल्याच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रामध्ये झळकत असतात, पण तो गुटखा जाळल्यानंतर निघणारा धूर आपल्या फुफ्फुसांमध्ये विषासारखा उतरतो, याचा विचार कुणी करतं का, असा सवाल उपस्थित करत जालना येथील वरिष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेश सीतारामन धनावत यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भावनिक निवेदन पाठवलंय.
ॲडव्होकेट धनावत यांनी निवेदनात नमूद केलं आहे की राज्यात गुटख्यावर बंदी असली तरी ती फक्त कायद्याच्या पुस्तकात आहे. प्रत्यक्षात गुटख्याची अवैध विक्री आणि वाहतूक बेधडक सुरू आहे. त्यातून गंभीर बाब म्हणजे पकडलेला गुटखा प्लास्टिक आणि नायलॉनच्या पोत्यासह जाळण्यात येतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धूर निर्माण होतो आणि पर्यावरणाचा तसेच जनतेच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होतो. विशेष म्हणजे जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या पर्यावरण मंत्री देखील असून त्यांच्या जिल्ह्यातच हा प्रकार खुलेआम सुरू असल्याची धक्कादायक बाब त्यांनी अधोरेखित केली आहे. ॲडव्होकेट धनावत यांनी काही राज्याचे उदाहरण देत सुचवले की महाराष्ट्रात देखील नियंत्रित स्वरूपाचा गुटखा वैध ठरवावा, ज्यामुळे शासनाला महसूल मिळेल आणि अवैध धंद्याला आळा बसेल. जर बंदी केवळ कागदावर असेल आणि सामान्य माणूस धुरात जीव गमवत असेल तर हा कुठला न्याय आहे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
सर्वप्रथम मी मुख्यमंत्री जे महाराष्ट्र राज्याचे फडणवीस साहेब त्यांच्याकडे विनंती केली आहे की तुम्ही गुटखा पुन्हा सुरू करून टाकावा. कारण काय आहे की गुटखा बंद झाल्याने आपला कर वेस्ट जात आहे आणि गुटखा आपण जर बघितलं वर्तमानपत्रात तर रोज करोडो रुपयाचा गुटखा पकडला जात आहे. बाकीच्या राज्यात चालू आहे, आपल्या बाजूच्या शेजारी राज्यात गुटखा सुरू आहे, मग आपल्या राज्यात का नाही? आणि जर सुरू केलं तर व्यवस्थित टपऱ्यावर प्रमाणित गुट गुटखा भेटेल. लोकांना कॅन्सर होणार म्हणजे कॅन्सर तर होणार गुटखा खाल्ल्याने, पण ते चुकीचा गुटखा खाणार नाही, योग्य प्रमाणित गुटखा खाणार. परत आता आपण जर बघितलं तर एकीकडे महानगरपालिका मोठमोठ्या जाहिराती करतात की गुटखा जे प्लास्टिक पन्नी आहे ते जाळू नाही, पण आपण जर व्हिडिओ बघितला तर पोलीस प्रशासन आणि अन्न औषध विभाग जे आहे जे गुटखा जेव्हा जाळतात तेव्हा ते पन्न्यासह अ, जाळण्यात येत आहे प्लास्टिक पन्न्याचं. याचं व- योग्य विल्हेवाट लावताना त्याची जे प्लास्टिक नायलॉन पन्नी आहे ते परत काढावी, सर्व गुटखा वेगळा करावा आणि ते गुटखा जमिनीत मुरून त्याच्या माती टाकून ते नष्ट करावं. आणि जे प्लास्टिक विल्हेवाट लावण्यासाठी अ, मा- महानगरपालिकाकडे जी प्र प्रक्रिया आहे किंवा आपल्याकडे सामाजिक अ, संस्थासुद्धा आहे, अ, जसं श्रीपद मॅडमची एक आहे जी प्लास्टिकचे रिसायकल करते, त्याच्याकडे हा प्लास्टिकचा कचरा देणे गरजेचं आहे.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आणवी येथील संत भगवान बाबा आश्रमशाळेत मोफत शिक्षण दिलं जात आहे. या ठिकाणी राहण्याची उत्कृष्ट सुविधा असल्याचं संस्थेचे संचालक निवृत्ती पाटील गावंडे यांनी पालकांना आवाहन केलंय.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शाळा प्रवेशांना सुरुवात झाली असून ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी सध्या वसतिगृहाच्या शोधात आहे. बदनापूर तालुक्यातील अन्वी येथील संत भगवान बाबा आश्रमशाळेत माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची मोफत सुविधा करण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी संत भगवान बाबा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा या ठिकाणी प्रवेशित करावं असं आवाहन संस्थेचे सचिव निवृत्ती गावंडे आणि सहसंचालक सर्जेराव ठोंबरे यांनी केलंय. शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या शाळेमध्ये प्रवेश दिला जातोय.
आपल्या संत भगवान बाबा आश्रमशाळेमध्ये आता नवीन वर्षासाठी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रवेश सुरू झालेले आहे आणि आपण आपल्या पाल्यांना या आमच्या निसर्गरम्य परिसर असलेल्या भारतीय खेळ खेळांना विशेष प्रा प्राधान्य देण्या दे देणाऱ्या सर्व सुविधा असलेल्या खेळाच्या, तसेच विज्ञान विज्ञानाचं पोषक वातावरण, पर्या पर्यावरणाचं पर्यावरणपूरक वातावरण, भव्य अशी इमारत आणि वसतिगृह असलेल्या वसतिगृहाची सुविधा असलेल्या आमच्या या शाळेमध्ये आपण आपल्या पाल्यांना प्रवेश द्या द्यावा अशी मी आपल्याला <clears throat> विनंती करतो आणि आपल्या पाल्यांचे भवितव्य आकडे अधिक चांगल्या पद्धतीने घडू शकते याची मी ग्वाही देतो. तरी आपण या आमच्या संस्थेत या शाळेची वैशिष्ट्य म्हणजे इथं मोफत भूमी भोजन व्यवस्था, निवास व्यवस्था आहे. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अभ्यासिका आहे, सुसज्ज निसर्ग वातावरण आहे, सुसज्ज क्रीडांगण, क्रीडा साहित्य, प्रत्येक वर्गात संगणक, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद आणि सेमी इंग्लिशची पण या आमच्या इथे सुविधा आहे. तसेच निवासी विद्यार्थ्यांना पोषक आहार, मुलांना झोपण्यासाठी स्वतंत्र पलंग, ताट, वाटी, ग्लास, दूध, नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण, आरोग्यविषयक व्यायाम, योगासने, लहान मुलांचे कपडे धुण्याची व्यवस्था, मुलांची काळजी घेण्यासाठी पूर्ण वेळ आणि आरोग्याविषयी मुलांची काळजी ही नियमितपणे घेतल्या जाते. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके देण्यात येतात. या सर्व या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन आपण आपल्या मुलांचे भवितव्य आमच्याकडे सुरक्षित करावे असे मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद. करायचं.
आश्रमशाळा मौजे अन्वी इथे गेल्या पंचवीस वर्षापासून चालू आहे. या आश्रमशाळेमध्ये पूर्ण शासनमान्य असून पूर्ण सुविधानिशी ही एक अद्ययावत इमारत तिथे आहे आणि अत्यंत प्रभावी अशी शिक्षण व्यवस्था तिथे राष्ट्रीय शिक्षण नीतीच्या आधारानं आता राबवली जाते. त्यासाठी सर्व सोयींनी उपयुक्त अशा कौशल्य विकासाच्या पण आता सुविधा तिथे आपण करतो आहोत. आणि त्याचप्रमाणे पर्यावरण संवर्धन, संरक्षण आणि प्रशिक्षण अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा आता आपण तिथे विद्यार्थ्यांच्या परिपूर्णतः विकासासाठी कार्य करत आहोत. आणि अशा या निवासी शाळेमध्ये आपल्या पालकांचं भवितव्य, आपल्या पाल्यांचं भवितव्य हे उत्तम तऱ्हेनं घडवलं जाईल याची हमी आम्ही पंडित दीनदयाळ उपाध्याय शिक्षण संस्थेचे सर्व कार्यमंडळी आणि माननीय नाना यांच्या मदतीने तिथे करत आहोत. तरी आपण आपल्या पाल्यांना तिथे त्या शाळेमध्ये प्रवेश द्यावा असं मी आपल्या सर्वांना आव्हान करतो. इथे निवासी आणि अनिवासी अशा दोन्हीही प्रकारच्या विद्यार्थ्यांना तिथे प्रवेश दिला जातो आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाची पूर्णतः सर्व शैक्षणिक व्यवस्था आपण तिथे उभा केलेली आहे. तरी आपण सर्वांनी तिथे प्रवेश घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.
जायकवाडीच्या पाण्यावरून पेटलेल्या असंतोषाचा ज्वालामुखी शुक्रवारी उसळलाय. समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन आणि भाजपचे नेते सतीश घाटगे पाटील यांनी तहानलेल्या गावांसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी थेट गोदावरी नदीच्या कॅनलचे दरवाजे उघडलेले आहेत. शेकडो शेतकऱ्यांच्या साथीनं घाटगे पाटलांनी गुळज आणि तारणेवाडी इथल्या कॅनलचे अडथळे जुगारून लावले आहेत आणि हक्काचं पाणी गोदावरीच्या पात्रात सोडलंय.
अंबड घनसावंगी तालुक्यात भीषण पाणी टंचाई असताना पिण्याच्या पाण्यासाठी आणि मुक्या जनावरांसाठी त्राहिमाम असताना पाटबंधारे विभागाचे अधिकारी मात्र डोळेझाक करत होते. जायकवाडी धरणात पुरेसा साठा असूनही गोदाकाठच्या गावांना कॅनॉलद्वारे पाणी सोडण्यात चलढकल केली जात होती. या प्रशासकीय उदासीनतेमुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. अखेरीस सतीश घाडगे पाटील यांनी या असंतोषाचे नेतृत्व करत थेट मैदानात उतरण्याचा निर्धार केला. शुक्रवारी त्यांनी शेकडो शेतकऱ्यांना एकत्र करत गोदावरी नदीच्या उजव्या कालव्यावरील गुळज आणि तळणेवाडी कॅनॉलकडे कूच केली. संतप्त शेतकऱ्यांच्या रेट्यापुढे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचे सारे प्रयत्न निष्फळ ठरले. घाटगे पाटील आणि शेतकऱ्यांनी स्वतः कॅनॉलचे दरवाजे उघडले आणि अडवलेलं पाणी अखेर गोदावरीच्या दिशेने मार्गस्थ झालं. या निर्णयाक्षणी शेतकऱ्यांनी एकच जल्लोष केला आणि घाडगे पाटलांच्या हिमतीला सलाम केला. या आंदोलनात भाजपा तालुका प्रमुख शिवाजी मोरे, आसिफ कुरेशी, दत्ता लोणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रामध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari international dream school, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.